गुड आफ्टरनून मंडळी, गुड आफ्टरनून. मी स्वप्नील कातळ आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी मस्त चाललं आहे, छान चाललं आहे. व्हिडिओ आपला काल छोटा बनला होता, I know, मला माहिती आहे. काय करणार म्हणजे कंटेंट नसलं तर काय करतात, कारण मी काम, मला कसं माहिती आहे, कामाच्या व्यतिरिक्त दुसरं शूट करायला तसं शक्यतो काय जमत नाही. आणि विषय असेल तर नक्कीच शूट करतो, भले काही असू दे. मग जर विषय असेल एखादा तर नक्कीच शूट करतो. पण आता तुर्तास तरी मंडळी नाश्ता करायला या, नाश्ता करू, त्याच्यानंतर आपण बोलू. जरा पोटात कावळे ओरडायला लागले. इकडे बघा, छान अशी समीक्षाने गरमागरम वांग्या बटाट्याची भाजी दिली आहे. तिथे चपात्या आहेत गरमागरम. या नाश्ता करूया छान. जरा केस कापून येतो, कारण उद्या माझा जन्मदिवस आहे. जन्मदिवस आहे, तारीख नाही, उद्या जन्मदिवस आहे. आणि मी कसं माहिती आहे का, जन्मदिवशी आत्तापर्यंत तरी कधी केस कापलेले नाहीत, केस किंवा नखं कापलेले नाहीत. तुम्ही श्रद्धा म्हणा, अंधश्रद्धा म्हणा, पण एक समज आहे, नाही कापली. तर आता जातो, जरा केस कापून येतो. जरा केस वाढलेत पण भरपूर. आणि आता संध्याकाळी ऑफिसचं काम आहे, त्यामुळे जाता येणार नाही. तर आता पटकन पहिले केस कापून येतो. लागला आमच्या इथे कोकण महोत्सव, म्हणून काय माहिती सुरुवात झाली नाही. त्यांनी 7 तारीख दिली होती, पण त्यांचं अजून इन्स्टॉलेशनच करून झालेलं नाही. आता मेळा रंगेल. तर मंडळी केस कापून झालेली आहेत आणि मस्तपैकी आता घरी चाललो आहे. आता आपलं ऑफिसचं काम पण स्टार्ट करायचं आहे. वाटेत समीक्षा भेटली, समीक्षाने पिशवी दिली. काय करणार. कसा दिसतोय लुक, कसा दिसतोय जेवायला? मी आता जेवायला बसलोय ऑफिसचं काम वगैरे करून. तेच आहे सगळं फक्त आता काय जेवायला जो सकाळी ती नाश्ता करताना भाजी भेटली ती, आणि इथे आळूवड्या बनवल्या खूप दिवसांनी, डाळ भात तर आहेच. तर या मंडळी जेवायला चपाती पण आहे, तर या जेवूया आता. तर चला मंडळी, आता झाला आपला टाईम आणि झोपायची वेळ झाली आहे. दिवस गेला, आपण जेवलो, आता जेवलो खाल्लो हेच आहे सध्या. जेव्हा कंटेंट येईल तेव्हा कंटेंट तुमच्यापर्यंत पोहोचव. तर तुर्तास तरी या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी, तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.